अकोल्यातही जाणवले भूकंपाचे सौम्य धक्के. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा हे भूकंपाचे केंद्र आहे. त्या ठिकाणी सकाळी 7 वाजून 14 मिनिटांनी भूकंपाचा धक्का बसलाय. यासोबतच akola जिल्ह्यातील बाळापूर व शहरातील जुने शहर भागामध्ये भूकंपाच्या धक्क्याचे सौम्य धक्के जाणवले आहेत. मात्र यात कोणतीही नुकसान किंवा आपत्ती झाली नाही, अशी माहिती akola आपत्ती विभागाकडून देण्यात आली आहे.
आज सकाळी 7 वाजून 14 मिनिटांना नॅशनल सेस्मोग्राफ जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या माध्यमातून प्राप्त माहितीनुसार 7 वाजून 14 मिनिटांना हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा या ठिकाणी एक भूकंपाचं केंद्र आहे. त्या ठिकाणी भूकंपाचा 4.5 रिश्टर स्केलवर नोंदलेला असा धक्का बसला असून त्याचे सौम्य धक्के akola जिल्ह्यात सुद्धा जाणवले आहेत. akola शहरातील जुने शहराचा काही भाग आणि बाळापूर तालुक्यातील काही गावामध्ये याचे सौम्य धक्के जाणवल्याचे नागरिकांनी सांगितले आणि बाळापूर तहसीलदार साहेब यांनी सुद्धा याबद्दलची माहिती दिलेली आहे. परंतु या माध्यमातून असे कोणतेही नुकसान किंवा कोणतीही आपत्ती akola जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत उद्भवलेली नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.